नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. महाबोधी महाविहाराचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भातच आम्ही प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्याकडून या महाबोधी महाविहारा संदर्भातील त्यांच्या काय भूमिका आहे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर जय भीम.
जय भीम. जय भीम.
सर, महाबोधी महाविहार जे आंदोलन आहे ते आंदोलनामध्ये तुम्ही लॉंग मार्च काढणार होते, परंतु स्थगिती दिल स्थगिती दिलेली आहे तुमच्या लॉंग मार्चला, तुम्ही काय सांगा?
नाही, लॉंग मार्चला स्थगिती नाही दिली, तारीख वाढवलेली आहे. सोळा आणि सतरा एप्रिल रोजी मी बोधगयाला आंदोलनात सहभागी झालो माझ्या कार्यकर्त्याच्या सोबत. भिक्षू संघ, शेकडो आपले बौद्ध उपासक उपासिका त्या ठिकाणी त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना मी एवढंच म्हणालो की एकशे पंचवीस वर्षा एकशे पंचवीस वर्षापासूनचा हा लढा सुरू आहे. अनागारिक धम्मपालजींनी हा मुक्ती आंदोलन सुरू केलं, तेव्हापासून सातत्याने महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. अलीकडे ज्या मध्यंतरी आग्र्यापासून दिल्लीपर्यंत आमच्या दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आम्ही पैदल मोर्चा काढला होता, मुक्ती मार्च होता आग्र्यापासून दिल्लीपर्यंत, चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी. सातत्याने आंदोलन सुरूच आहे. सोळा सतरा तारखेला बोधगया या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे त्या सहभागी माझ्या कार्यकर्त्यांच्या सोबत मी सहभागी झालो. तिथे मार्गदर्शन करताना मी आंदोलनाला केवळ पाठिंबाच नाही तर बुद्धगयेपासून तो बिहारची राजधानी पाटण्यापर्यंत भीम सैनिकांचा लॉंग मार्च, महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च काढण्याची घोषणा मी केली. सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला.
पण त्यामध्ये बिहारमधील काही मंडळी बौद्ध संघटनांचे प्रतिनिधी मला भेटले आणि त्यांनी सूचना केली की बुद्ध जयंतीला सर्वीकडे आपला सण साजरा केला जातो, कार्यक्रम असतात, लोक व्यस्त असतात कार्यक्रमात बुद्ध जयंतीच्या, तेव्हा बुद्ध जयंतीला आपण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी लॉंग मार्च न काढता ती तारीख आपण पुढे वाढवावी, अशा प्रकारची सूचना त्यांनी केली आणि मला त्यांची सूचना पटली. आणि त्याच्यामुळे मग मी जेव्हा <clears throat> तिथेच घोषणा केली बिहारच्या मंडळीच्या पुढे की लॉंग मार्च यानंतर केव्हा कधी काढायचा यासाठी बिहारची राजधानी पटना या ठिकाणी वेगवेगळ्या बौद्ध संघटनांच्या प्रतिनिधी बैठक घेऊन त्या ठिकाणी लॉंग मार्च पुढची तारीख आणि लॉंग मार्चचा मार्ग त्या निश्चित करण्यात येईल, त्याचं पूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार करण्यात येईल, अशा प्रकारचं ठरलं. बहुतेक वीस तारखेला आमची बैठक पटण्याला होईल, वीस मेला, या वीस मेला त्याच्यामध्ये आंदोलनाची पुढील तारीख या ठिकाणी निश्चित होईल.
म्हणजे वीस मेला.
पण एक गोष्ट निश्चितच आहे की जागतिक पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर आता महा बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी प्रचंड अशा प्रकारचा आंदोलन जागतिक पातळीवर केलं जात आहे. अमेरिका असेल, कॅनडा असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, इंग्लंड असेल, म्यानमार असेल, ब्रह्मदेश सिलोन असेल, म्हणजे बौद्ध राष्ट्रांमध्ये देखील आता ही जाणीव तीव्रतेने जाणवत आहे. त्या विदेशात देखील बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन सुरू आहे. आमचं म्हणणं असं आहे, एक साधी गोष्ट आहे की हा जो बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे, हा खरं पाहिलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा संविधान आपल्या देशात लागू झालं त्या क्षणी हा बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा हा रद्द व्हायला पाहिजे होता. कारण काय, राज्यघटनेच्या तेराव्या कलमानुसार संविधानाशी सुसंगत नसलेले कायदे आपोआप रद्द होतील.
हे तरतूद संविधानामध्ये आहे. आता बौद्ध अन्याय करणारा हा कायदा आपोआपच रद्द व्हायला पाहिजे होता. अच्छा, दुसरी महत्वाची गोष्ट अशी की कमीत कमी अनेक प्रकरणामध्ये आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय सुमोटो कारवाई करते. या प्रकरणामध्ये इतकी वर्ष होऊन गेली, सुप्रीम कोर्टाने कोणी कधीही महाबोधी बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनाला सुमोटो अशा प्रकारचं त्यांनी काही केलेलं नाही. का आश्चर्य वाटतं. संविधानाची विसंगत आहे ना. सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता, तो कायदा रद्द करायला पाहिजे होता, झालं नाही. परंतु देश विदेशामध्ये आता हा लढा केवळ भारतातील बौद्धांपुरता मर्यादित राहिलेला नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली अशोक विजयादशमीला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला लक्षावधी लोकांना स्वतः धम्म घेतला आणि लक्षावधी लोकांना भगवान बुद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यामुळे या महाराष्ट्रातील देशातील बौद्धांमध्ये जी चेतना, जी ऊर्जा निर्माण झाली, त्या ऊर्जेतूनच आज या देशातील बौद्ध हे प्रकर्षाने मागणी करतात, आमचं आम्हाला मिळायला पाहिजे, तुमचं तुम्ही घ्या, आमचं आम्हाला मिळायला पाहिजे. पण इथे परिस्थिती कशी आहे, इथली इथली सांस्कृतिक व्यवस्था, माझं ते माझं, तुझं ते माझंच, ही जी प्रवृत्ती आहे ती फार घातक प्रवृत्ती आहे. आता याच्यामध्ये जो बी टी आहे एकोणीसशे एकोणपन्नास आहे, नऊ लोक असतात, चार बौद्धांचे प्रतिनिधी, चार हिंदू प्रतिनिधी आणि कलेक्टर जो असतो गयाचा तो हिंदू असला पाहिजे, तो अध्यक्ष. आता मला सांगा, या देशातील गुरुद्वारा कमिटीवर शिखा व्यतिरिक्त कोणी आहे का? बाबरी मस्जिद पाडून तुम्ही राम मंदिर निर्माण केलं अयोध्येचं, तिथे ब्राह्मणांशिवाय आणि हिंदूशिवाय दुसरं कोणी आहे का? बौद्ध आहेत का तिथे? शीख आहेत का? मुसलमान आहेत का? मुसलमानांच्या मशिदी किंवा श्रद्धास्थान आहे, त्याच्यामध्ये मुसलमानाव्यतिरिक्त कोणी दिसतं का तुम्हाला?
जैन धर्मीय बघूया ना आपण, त्यांची जी श्रद्धास्थानं आहेत, जैनांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी दिसतं का? तिथे कोणी दिसत नाही. मग दुर्दैव असं की बौद्ध जाग जगातील बौद्धांचं पवित्र तीर्थस्थान असलेलं महाबोधी महाविहार, तिथे नॉन बुद्धिस्ट लोक कसे काय चालतील? सरकारला कळायला पाहिजे ना, बिहार सरकारला कळायला पाहिजे, केंद्र सरकारला कळायला पाहिजे. मोदीजी म्हणतात सबका साथ सबका विकास सबका विश्वास. मग हा विश्वास तुम्ही बौद्धांच्या बद्दल का दाखवत नाही? म्हणून हे जे आंदोलन सुरू आहे हे आता न थांबणार आंदोलन. जोपर्यंत महाबोधी महाविहार गैरबौद्धांच्या ताब्यातून बौद्धांच्या ताब्यात येत नाही, त्याचे स्वामित्व, त्याचं व्यवस्थापन, त्याचं नियंत्रण, त्याची देखरेख हे जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आता आंदोलन थांबणार नाही. दुसरं महत्वाची गोष्ट, का पाहिजे आम्हाला हे? भारतातला बौद्धाचा जागा झालेला आहे. अनेक वर्षापासून तिथे पंडे, पुजारी, ब्राह्मणवादी, मनुवादी लोक महाबोधी महाविहारचं विकृतीकरण चालू केलं आहे. म्हणजे खरा बुद्ध, खरा बुद्धाचा धम्म हा तिथे येणाऱ्या लोकांना पोहोचतच नाही आहे. तिथे परिस्थिती अशी होती, अनागारिक धम्मपालजींनी जेव्हा आंदोलन सुरू केलं, का आंदोलन सुरू केलं? श्रीलंकेत इथे आले, बुद्धगयेला गेले दर्शन घेण्यासाठी, आणि त्यांना आश्चर्य वाटलं की भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या पुढे शिवलिंग भडकले, हे कसं काय, शिवलिंगाचा काय संबंध आहे? त्यांनी ते शिवलिंग उखडून फेकलं फेकलं त्यामुळे तिथले पंडे, पुजारी, महंत लोक इतकं मारलं त्यांना अनागारिक धम्मपालजींना, ते मेले म्हणून गावाच्या ऐशीबाई टाकून फेकून दिलं त्यांना. कसे बसे वाचले, कलकत्त्याला गेले, महाबोधी सोसायटीची स्थापना त्यांनी केली. हे विकृतीकरण जे आहे तिथे मुख्य विहारामध्ये जायच्या आधी छोटे छोटे पाच बुद्धाच्या मूर्त्या आहेत. तिथे ते महंत पुजारी सांगतात हा पांडव आहे, तमुक आहे, तमुक आहे सांगतात. तर काय संबंध आहे मूर्त्या बुद्धाच्या, कपडा टाकून त्याच्यावर. अशा प्रकारचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे बुद्धाचं शुद्ध धम्म हा तिथे येणारे जे श्रद्धाळू आहेत किंवा इतर कोणी असेल त्यांना अशा प्रकारची विकृत अशा प्रकारची माहिती दिली जात असते.
आता आता बुद्ध जयंती आहे बारा मेला, म्हणजे उद्या बुद्ध जयंती आहे आणि अशामध्ये लाखोच्या संख्येमध्ये बौद्ध गयाला आपले बौद्ध बांधव गेलेले आहेत.
त्यामुळे
देशातूनच नव्हे तर विदेशातून सुद्धा तिथे बौद्ध बांधव आलेले आहेत. आता हे आंदोलन जे आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचं आंदोलन जे आहे काही काळासाठी स्थगिती दिलेली आहे.
नाही, असं काही नाही आहे. आंदोलन सुरूच आहे. मग सध्याची देशाची परिस्थिती आहे, जे
भारत पाकिस्तानाचं युद्ध सुरू आहे ना,
जे एक तणाव निर्माण झालेला आहे युद्धामुळे,
तणाव, देशामध्ये तणाव आहे.
तरी आमचं आंदोलन सुरूच आहे. पण सरकारच्या सरकारने जी भूमिका घेतली पाकिस्तानच्या विरोधात, त्यामध्ये समस्त बौद्धांचा पाठिंबा आहे, सरकारच्या सोबत आम्ही आहोत, त्याबद्दल दुमताचं कारणच नाही आहे. कारण देश आमचा आहे, बुद्ध आमचा आहे, माती आमची आहे,
सर्वप्रथम आपल्याला देश हवा, देशाची सुरक्षा सर्वात महत्वाची.
देशच. आणि म्हणून देशाच्या सुरक्षेसाठी भारताचं सरकार जे जे काही करते आहे, आम्ही सर्व देशाची तमाम बौद्ध जनता, दलित जनता, आंबेडकर जनता हे सरकारच्या सोबत आहे. आलं का लक्षात? पण असं असताना देखील जे आंदोलन सुरू आहे अत्यंत शांतपणे सुरू आहे, कोणत्याही प्रकारचा विद्रोह नाही आहे. ते जगात त्या उद्याची बारा मेला वैशाख पौर्णिमा आहे, बुद्ध जयंतीचा दिवस आहे, जगातील तमाम बौद्धांचा अत्यंत पवित्र अशा प्रकारचा सण आहे. त्यामुळे बुद्ध गयेला देखील लक्षावधी लोक जाणार आहेत, देश विदेशातून लोक येणार आहेत. आमच्या महाराष्ट्रातून देखील आता आमचे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे आणि दलित पक्षाचे शेकडो भीमसैनिक पोहोचले आहेत, तिथे गेलेले आहेत त्या ठिकाणी.
लाखोच्या संख्येत गेलेले आहे,
दिल्ली, आग्रा, बिहार इथले जे आमचे कार्यकर्ते आहेत ते देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, उद्या पोहोचणार आहेत. तेव्हा त्या ठिकाणी पोहोचून जगाच्या कल्याणाची प्रार्थना तमाम बौद्ध करतील. बिहार सरकारला आणि केंद्र सरकारला सद्बुद्धी सुचावी आणि लवकरात लवकर महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळेल अशा प्रकारची सद्बुद्धी केंद्र राज्य सरकारला सुचावी अशा प्रकारची प्रार्थना त्या ठिकाणी केली जाईल. बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आज आपली भेट झाली. खरं पाहिलं तर जगातील बौद्धांचं एकमात्र तीर्थक्षेत्र आहे. जसं मुसलमानाचं तीर्थक्षेत्र मक्का मदिना आहे, ख्रिश्चनांचं व्हॅटिकन आहे, काल परवा पोप साहेब नवीन पोपची नियुक्ती झालेली आहे.
हिंदुत्वाचा ठिकठिकाणी आहे, प्रश्नच नाही. जैनांचे आहे. जगातील बौद्धाचं एक मात्र तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजे बुद्ध जयंती, बुद्ध जयंती आणि महाबोधी महाविहार.
महाबोधी
त्यामुळे बुद्ध जयंतीच्या मंगल पर्वावर देशातील आणि जगातील तमाम बौद्धांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि बुद्धगयेचं महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. बुद्ध जयंतीच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
बौद्ध बांधवांची एकच मागणी आहे, महाबोधी महाविहार जे आहे जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी ताबडतोब बौद्धांचे या आंदोलनाची दखल घेऊन महाबोधी महाविहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात द्यायला हवं, एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट रद्द करायला हवा अशी मागणी आता समस्त बौद्ध बांधव करीत आहेत. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी सुद्धा ही मागणी लावून धरलेली आहे आणि ते लॉंग मार्च सुद्धा येत्या काळामध्ये काढणार आहेत. आपण बघत राहा I B M T V nine news, mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. जय भीम. नमो बुद्धाय.